इमारतीच्या पार्किंगमध्ये आग लागून पाच दुचाकींचं नुकसान. दापोली शहरातील फॅमिली माळ परिसरातील नूर मंजिल गल्ली येथील आयशा कॉम्प्लेक्स येथील पार्किंगमध्ये शुक्रवारी सकाळी साडेसहा वाजता मोठी आग लागली आणि आग लागून पाच दुचाकींचं नुकसान झालं आहे. या ठिकाणी अन्य अनेक वाहने पार्क होती, त्यापैकी पाच दुचाकींचं नुकसान झालेलं आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र पाच दुचाकी आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेल्या आहेत. त्यापैकी दोन दुचाकी संपूर्णतः जळून खाक झालेल्या आहेत. आगीची दुर्घटना कशी घडली याबाबत अद्याप कुणाला काही माहीत नाही, परंतु शॉर्ट सर्किटने ही आग लागली असावी असा प्राथमिक अंदाज स्थानिकांकडून वर्तवला जात आहे.
नमस्कार, मी लियाकत देशमुख, आयशा प्लाझा फॅमिली मॉलला राहतो. आमच्या पार्किंगला आज सकाळी साडेसहा वाजता टू व्हीलर गाड्यांना सडन आग लागलेली.
दापोली शहरातील इमारतीच्या पार्किंगमध्ये ही दुर्घटना घडलेली आहे. त्यामुळे आता पार्किंगमध्ये देखील वाहनं सुरक्षित नाही आहेत. सलीम रखांगेसह ब्युरो रिपोर्ट, दापोली वार्ता.